नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची ब्रेकिंग न्यूज आहे अत्यंत महत्वाची. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. 3 फेब्रुवारीची खुशखबर, पेन्शन धारकांसाठी खुशखबर, पेन्शन नियमात मोठे बदल, पेन्शन वाढीबाबत मोठा खुलासा. या संदर्भामध्ये माहिती सविस्तर जाणून घेऊया. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांच्या संदर्भातील मोठी खुशखबर. पेन्शन धारकाबाबत कोणती मोठी खुशखबर आहे? पेन्शन नियमात केव्हापासून बदल होणार आहेत? सरकारने पेन्शन वाढीचा कोणता खुलासा केला आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास, कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा. चला तर करूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. खुश खबर, पेन्शन धारकांसाठी आजचे दिन. एप्रिल पासून नियमात होणार मोठा बदल, पेन्शन धारक बाबत मोठा खुलासा. या संदर्भामध्ये स्पष्ट माहिती जाणून घेऊया. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कोट्यावधी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर हा बदल थेट तुमच्या भविष्यावर आधारित आहे आणि खिशाशी निगडीत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ईपीएफओ ने गेल्या 12 वर्षापासून प्रलंबित असलेल्या वेतन मर्यादेत वाढ करण्याच्या प्रस्तावाला गती दिली आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च पाहता ईपीएफओच्या आणि अनिवार्य वेतन मर्यादेत घसघशीत वाढ होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सरकारने उचललेले हे पाऊल मध्यमवर्गीय नोकरदारासाठी सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एक गेम चेंजर ठरू शकते. म्हणूनच सध्या ईपीएफओच्या अंतर्गत कपातीसाठी 15,000 रुपयाची मूळ वेतन मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. ही मर्यादा 2014 मध्ये निश्चित करण्यात आली होती. मात्र आता ही मर्यादा ओलांडून 25,000 रुपये करण्याचा विचार उच्च स्तरावरून सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कामगार मंत्रालय आणि ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या आगामी बैठकीत या वर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. तर हा निर्णय मंजूर झाला तर येत्या 1 एप्रिल पासून म्हणजेच नवीन आर्थिक वर्षापासून म्हणजेच अंमलबजावणीत वाढ होऊ शकते आणि ज्यामुळे कालावधी नवीन कर्मचाऱ्यांसाठी सामाजिक आणि सुरक्षिततेचा कक्षेत येईल, अशा प्रकारचा महत्त्वाचा फायदा होईल. गेल्या दशकामध्ये देशभरात देशातील कर्मचाऱ्यांचे पगार आणि महागाई यांच्या दोन्हीत लक्षणीय वाढ झाली आहे. मात्र PPF कव्हरेजची मर्यादा जैसे थे असल्याने 15,000 रुपयापेक्षा अधिक मूळ वेतन असणारे अनेक कर्मचारी अनिवार्य PF लाभापासून वंचित राहणार होते. आणि सर्वोच्च न्यायालयाने देखील नुकतेच वाढत्या महागाईचा हवाला देत वेतन मर्यादात फेरविचार करण्याचा निर्देश दिला आहे. याच पार्श्वभूमीवर सरकार आता अधिकाधिक कामगार निवृत्ती नियमाचे म्हणजेच पेन्शनचे कवच वाढवण्यासाठी एक धाडसी पाऊल उचलण्याच्या तयारीत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून या संदर्भामध्ये या निर्णयाचा सर्वात सकारात्मक परिणाम कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती नियोजनावर होणार आहे. आणि वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 25,000 रुपये झाल्यास कर्मचारी योजनेत EPS होणारा वाटा वाढेल. आणि सोप्या भाषेत सांगावयाचे तर सध्या नियमामध्ये मिळणाऱ्या पेन्शनपेक्षा तर भविष्यात मिळणारी पेन्शनची रक्कम कितीतरी पटीने अधिक असेल आणि उतार वयात देखील कोणावरही अवलंबून न राहावे लागणार आहेत. आणि त्यामुळे यासाठी ही भविष्याची शिदोरी आर्थिक भक्कम पायावर उभी होणार आहेत. आणि तुमच्या खात्यात PF खात्यात जमा होणारी रक्कम, एकूण निधी ज्याला आपण कॉर्पस म्हणतो, तो देखील वेगाने वाढेल, कारण वाढीव पगारात PF कपात वाढ होईल आणि कंपनीचे तितकेच योगदान वाढेल. अर्थातच दुसरी बाजू समजावून घेणे आवश्यक आहे. PF आणि पेन्शन धारकांच्या दोन्ही मर्यादा वाढल्यामुळे तुमच्या दरमहा हातात मिळणाऱ्या पगारात काही अंशी कपात होऊ शकतो, कारण 25,000 रुपयाच्या मर्यादेवर 12% रक्कम कपात केली जाईल असे म्हटले जाते आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते हा तोटा नसून एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे, कारण तुमच्या पगारातून जेवढी रक्कम कमी होते तेवढीच रक्कम तुमच्या PF खात्यात जमा केली जाते. हे अंतिमतः तुमच्या फायद्याचे ठरणार आहे. आणि थोडक्यात सांगावयाचे झाले तर हा निर्णय झाल्यास हा अत्यंत मोठा ऐतिहासिक बदल ठरेल. आणि सध्या हा प्रस्ताव प्राथमिक स्तरावर टप्प्यावर असून पुढील महिन्यात होणाऱ्या CBTच्या बैठकीत त्यांच्याकडे या प्रस्तावाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. म्हणजेच सीबीटीच्या बैठकीकडे लक्ष लागले आहे. जर या प्रस्तावाला हिरवा कंदील मिळाला तर एप्रिल 2026 पासून तुमच्या सॅलरी स्लिपमध्ये म्हणजे पगार पत्रकमध्ये मोठा बदल दिसून येईल. यामुळे सरकार आता नेमका काय निर्णय घेते हे पाहणे एक उत्सुकतेचे ठरेल आणि सर्वांचे लक्ष त्याच निर्णयाकडे लागले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.